नमस्कार मंडळी, आता लवकरच गौरी गणपतीचे आगमन होणार आहे आणि गौरी गणपतीच्या आगमनाकरिता त्यांना गळ्यात घालायला सुंदर अशी कापसाची वस्त्रमाळ तर हवीच ना. तर आपण मस्त अशी घरीच कापसाची सुंदर वस्त्रमाळ कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी आपल्या घरचा कापूस घेतलेला आहे, जो आपल्या शेतामध्ये पिकतो तोच. त्यातील संपूर्ण बिया काढून घ्यायचे आहे, म्हणजे सरकी काढून घ्यायची आहे. आणि आपण नेहमी दिवा लावण्याकरता फुलवाती बनवतो तशाच फुलवाती आपल्याला बनवायची आहे. आपण इथे टोकाला रांगोळी किंवा दूध लावून देखील या फुलवाती तयार करू शकतो, जेणेकरून या फुलवाती चांगल्या घट्ट होतील. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे इथे फुलवाती तयार करायची आहे. साधारणतः आपल्याला 20 ते 25 इथे फुलवाती लागतील, त्यापेक्षा जास्त देखील लागू शकतात, कारण तुम्ही माळ किती मोठी म्हणजेच किती लांब किंवा किती आखूड बनवणार यावर तुम्हाला इथे फुलवाती लागणार आहेत. तर इथे मी संपूर्ण अशा भरपूर फुलवाती तयार केलेल्या आहेत. तर आता आपल्याला या ठिकाणी एक पत्रिका लागणार आहे लग्नाची, किंवा तुम्ही एक असा थोडासा जाडा कागद देखील इथे वापरू शकता. त्याला या पद्धतीने लांब लांब असं कापून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे, आणि दोन्हीही या लांब कापलेल्या पत्रिकेला छान चिपकवून घ्यायचं आहे. तर इथे आपण पत्रिकेला दोन्ही बाजूने चांगलं चिपकवून घेतलेलं आहे. आता आपण इथे छोटे छोटे पत्रिकेचे आणखी काप करणार आहोत. तर आपल्याला इथे गोल काप लागणार आहे, तर आधी चौकोन करून घेऊयात आणि नंतर आपण याला गोल करूयात. एवढे आपल्याला इथे काप लागणार नाहीत. आपण इथे 2 ते 3 या गोल राऊंडचा वापर करणार आहोत. तर इथे बघू शकता याला आपल्याला चांगलं फेविकॉल किंवा एखादा ग्लू लावायचा आहे आणि यावर मस्त कापसाच्या वाती आपल्याला 6 ते 7 चिपकवून घ्यायच्या आहे. तुम्ही 6 पण चिपकवू शकता, 7 पण चिपकवू शकता किंवा 5 पण चिपकवू शकता. तुम्हाला जसं डिझाईनने किंवा जसं फूल तयार करायचं आहे त्या पद्धतीने इथे वाती चिपकवून घ्यायची आहे. तर इथे मी वाती चिपकवलेल्या आहे चांगल्या फ्लॉवरच्या आकाराने आणि यावर एक स्टोन चिपकवलेला आहे. तुमच्याकडे स्टोन नसेल तर तुम्ही टिकली देखील आपली चिपकवू शकता, जी आपण कपाळाला लावतो तीच. नाहीतर तुमच्याकडे स्टोन वेगवेगळ्या डिझाईनचे किंवा वेगवेगळे असतील ते देखील तुम्ही इथे चिपकवू शकता. अशाच पद्धतीने आता मी दुसऱ्या या कागदाच्या राऊंडमध्ये या वाती चिपकवणार आहे. फक्त इथे मी 4च वाती चिपकवणार आहे. आता इथे मला छोटं फ्लॉवर बनवायचं आहे, फुल बनवायचं आहे, त्यामुळे तुम्ही लहान मोठे इथे घेऊ शकता. तर इथे मी 4 वातींचे 2 फुल तयार केलेले आहेत आणि हे 2 फुल या पेपरवर मी लावून घेणार आहेत. तर बघू शकता इथे देखील मी स्टोनचा वापर केलेला आहे. तुम्ही लाल रंगाची टिकली घ्याल ना तर आणखीनच हे छान दिसेल. माझ्याकडे मोठ्या आकाराच्या टिकल्या नव्हत्या, त्यामुळे मी ते स्टोनचा वापर केलेला आहे. आता आपण जे स्ट्रीप कापलेली आहे याची पत्रिकेची, त्यावर ग्लू लावून घ्यायचं आहे आणि इथे बघू शकता अशा त्रिकोणी आकाराने आपल्याला इथे या फुलवाती चिपकवत जायचं आहे. तर इथे सरळ सरळच आपल्याला चिपकवायचं आहे, परंतु इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत आहे तुम्हाला मी असे त्रिकोण याला चिपकवत आहे, म्हणजेच एकामध्ये एक याला घालून याचा जसा वेल होतो ना आपण त्याच पद्धतीने तयार करायचा आहे. तर एका बाजूने मी याला चांगलं चिपकवून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला याच पद्धतीने एकावर एक वाती ठेवून वेलाप्रमाणे चांगल्या चिपकवून घ्यायच्या आहे. तर इथे वातीच्या तुम्ही फ्लॉवर बनवून देखील सरळ सरळ लावू शकता, जसं आपण व्हिडिओमध्ये अगोदर याच्यामध्ये लावलेलं आहे टोकाला, तसंच तुम्ही संपूर्ण स्ट्रीपवर देखील लावू शकता. आणि जर तुम्हाला तितकी मेहनत करायची नसेल तर तुम्ही सरळ सरळ या पद्धतीने देखील लावू शकता. तर आपण बघू शकता या पद्धतीने दोन्ही बाजूने याला लावून घेतलेलं आहे. आता तुम्हाला यामध्ये मस्त रंगारंगाच्या टिकल्या लावायच्या असेल तर लावू शकता किंवा स्टोन असेल तर लावू शकता, नाही तर नाही लावलं तरी असं देखील तुम्ही ठेवू शकता. किंवा तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही ज्या वातींचे टोक आहे ते टोक तुम्ही लाल रंगाचे कुंकवाने करून देखील याला लावू शकता, छान दिसेल. आता आपण एखादी लेस घेऊया किंवा दोरी घेऊ शकता, नवीन असावी, वापरलेली नसावी. आणि या लेसला आपण या पत्रिकेच्या टोकाला लावूया, जेणेकरून आपल्याला याचा छान मागचा दोरा बनवता येईल, जेणेकरून आपल्याला गणपती बाप्पाच्या किंवा गौराईच्या गळ्यामध्ये याला घालता येईल. तर याची लांबी रुंदी तुम्ही तुमच्या इच्छेने ठेवू शकता, जितका आपला गणपती बाप्पा मोठा आहे तितकी तुम्ही ठेवू शकता. तर ही माळा कशी वाटली नक्कीच सांगा.